आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या 5 वर्षात 53,727 कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना 26,484 कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. शहराकडे धावण्याची गरज नाही, जन आरोग्यातून होणार गावातही उपचार. गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये विविध उपचार होत असून सामान्यांना होणार फायदा. तसेच 5 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार. पेरू उत्पादक शेतकऱ्यांसाठी फोम व कॅरीबॅगसाठी अनुदान देण्याची होत आहे मागणी. इंदापूरमधील शेतकऱ्यांना कृषी मंत्र्यांना दिले निवेदन. प्राथमिक शिक्षक थेट अंगणवाडीत अध्यापन करणार असून चिमुकल्यांच्या शिक्षणाचा पाया होणार भक्कम. आठवड्यातून एक दिवस अध्यापन केले बंधनकारक, शालेय शिक्षण विभागाचा निर्णय. शेतकऱ्यांनी बँकेत दिवस का घालवायचा, जनसमर्थवर करा कर्जाचा अर्ज. केंद्र सरकारच्या जनसमर्थ पोर्टलद्वारे पीक कर्जाची प्रक्रिया आता अधिक सुलभ करण्यात आली असून घरबसल्या पीक कर्जासाठी अर्ज करण्यात येणार आहे. तसेच पीक कर्ज घेणाऱ्या पात्र शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड दिले जात आहे. सावधान, पॉलिटिकल स्टेटस ठेवाल तर सरकारी नोकरी गमावून बसाल. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कडक इशारा दिला असून सोशल मीडियावरील हालचालीवर सायबर सेलची राहील नजर. शेतकऱ्यांची महावितरण कार्यालयावर धडक, रात्रीऐवजी दिवसा वीज पुरवठा द्या, शेतकऱ्यांची होत आहे मागणी. तरुणाच्या हाती शेतीचे सूत्रे, युवा शेतकरी मंच देणार नवी संजीवनी. तसेच तरुण शेतकरी होणार सक्षम. कापूस विक्रीची नोंदणी प्रक्रिया 16 जानेवारीपर्यंत सुरू राहणार, त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. शेतकरी आत्महत्याचा ग्राफ वाढताच असून 2 दशकापासून शासन मदतीत वाढही नाही. यंदाच्या 11 महिन्यात तब्बल 181 शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले. कापसाला 1.5 लाख नोंदणी झाल्या असून 87,000 शेतकऱ्यांना मिळाली विक्रीची मान्यता. यवतमाळ येथील 3 लाख शेतकरी अजूनही प्रतीक्षेत. 31 डिसेंबरच्या अंतिम मुदतीने गोंधळ झाला असून सीसीआयने 16 जानेवारी अंतिम मुदत दिली आहे. तसेच खुल्या बाजारात कापसाला 6,500 ते 7,200 पर्यंतचा दर आहे. राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, दारिद्र्यरेषेखालील कुटुंबे आणि अल्प वीज वापर करणाऱ्या नागरिकांसाठी राज्य शासनाने स्मार्ट सौर योजना सुरू केली असून या योजनेमुळे गरीब कुटुंबांना वीज बिलातून मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच 1 जानेवारीपासून कामकाजाला मिळणार गती. या योजनेतून 0 ते 100 युनिट वीज वापर करणाऱ्या पात्र वीज ग्राहकांच्या घराच्या शेतावर 1 किलोवॅट क्षमतेचा सौर प्रकल्प बसवण्यात येणार आहे. ऑनलाईन धान नोंदणीसाठी पैशांची वसुली होत असून शेतकऱ्यांची होत आहे फसवणूक. मौदा तालुक्यातील प्रकार. काही कर्मचारी शेतकऱ्यांना प्रति एकर 100 ते 500 रुपयांची मागणी होत आहे.
समृद्धी महामार्गासाठी भूसंपादनाला झाली सुरुवात. समृद्धी महामार्गाचा आता गोंदियापर्यंत विस्तार करण्यात येत आहे. त्यामुळे गोंदिया नागपूर हे अंतर 1.5 तासात गाठणे आता शक्य होईल. चंद्रपूर जिल्ह्यात वर्षभरात मानव आणि वन्यजीव संघर्षात 47 जणांचा बळी गेला असून 12 वाघ आणि 5 बिबट्यांचा मृत्यू. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा वाघ व बिबट्यांच्या मृत्यूची संख्या काहीशी कमी झालेली असून तरी मानवी बळींची संख्येत मोठी वाढ झाल्याचे दिसून येते. रब्बी हंगामातही नगदी पिके घेण्याचा कल. 4500 शेतकरी कर्जासाठी रांगेत असून मका हरभऱ्याचा वाढला पेरा. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा नगदी पिकाच्या लागवडीकडे विशेष भर. तसेच जिल्हा सहकारी बँकेचा शेतकऱ्यांच्या मदतीचा हात. सोयाबीन अभावी हमीभाव केंद्रे रिकामीच असून उशिरा केंद्रे सुरू झाल्याचा बसला आहे फटका. तसेच 1,12,000 क्विंटल सोयाबीनची खरेदी झाली असून 25 कोटी 60 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले. तसेच ऑनलाईन नोंदणीसाठी मुदत वाढवली असून 12 फेब्रुवारीपर्यंत सोयाबीन खरेदी करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा असून पंतप्रधान पीक विमा योजना अंतर्गत विमा भरलेल्या शेतकऱ्यांना अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही. तसेच जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. पीक विमा अधिकाऱ्याची माहिती. 2.5 एकरातील हळदीतून 11.5 लाखांचे उत्पादन. कवठेतील प्रगतशील शेतकरी लालासाहेब पाटील यांची यशोगाथा. 6,500 शेतकरी नैसर्गिक शेती फुलवणार असून नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न. शासनाकडून मिळते अनुदान. नैसर्गिक शेतीला चालना देण्यासाठी शासनाकडून राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान राबविण्यात येत आहे. मालेगाव तालुक्यातील शेतकरी अतिवृष्टी अनुदानापासून वंचित. दिवाळीपूर्वी नुकसान भरपाईचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाईल अशी घोषणा करण्यात आली होती. मात्र शेतकरी अद्यापही अनुदानापासून वंचित. तसेच 80% नुकसान भरपाई शासनाकडून मिळणार होती. धरणगावमध्ये कापूस खरेदी केंद्र ठप्पच, शेतकरी होत आहेत त्रस्त. नोंदणी करूनही स्लॉटचा मेसेज न आल्याने पुढील प्रक्रिया थांबली असून शेतकऱ्यांचा कापूस खरेदी केला जात नाही. तसेच शेतकऱ्यांनी दिला आंदोलनाचा इशारा. रब्बी पेरणी 75% झाली असून पीक कर्ज वाटप मात्र 13 टक्क्यावरच. पीक कर्ज वाटपाची गती वाढवण्याची मागणी. तसेच रब्बी हंगामातील पेरणी अंतिम टप्प्यात. कर्ज वाटपाची गती संथ असून शेतकरी आर्थिक संकटात. मुक्ताईनगरमधील खामखेडा परिसरातील उपसा सिंचन योजनेची यंत्रे वापराविना पडून. कोट्यवधीची मशिनरी वापराआधीच कालबाह्य झाली असून परिसरातील शेतकऱ्यांमध्ये नाराजी. तसेच 2019 मध्ये झाली होती खरेदी. खर्डा परिसरात रानडुकरांचा त्रास. 20 ते 25 एकर ज्वारीचे केले नुकसान. वन विभागाने उपाययोजना करण्याची होत आहे मागणी. असेच दररोज नवनवीन माहिती, बातम्या आणि बाजारभावासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.